निळ्या कास्टूममध्ये कुस्तीला सुरुवात होते.
पाहुण्यांचं धन्यवाद. आपण मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हावा अशी विनंती आहे. ग्रुप फोटो काढल्यानंतर वैयक्तिक फोटो काढण्याची इच्छा बाळगू नका, वेळ जातोय, पुन्हा उन्हाची तीव्रता होते. सौरभ मराठे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये, ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग माथ्याकड क्रमांक दोन वरती एक प्रेक्षणीय लढत. चालू कुस्तीनंतर सौरभ शिंदे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये या, समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये या.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
वस्ताद मेघराजी कटके, वस्ताद गणेशजी दांगट, नवनाथजी घुले या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांचे सहर्ष सहर्ष स्वागत आहे. युवा नेते पैलवान महेशजी लोंढे यांचंही सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर सौरभ शिंदे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हा.
ग्राउंड WRESTLING आहे, दोन्ही रेसलर समोरासमोर आहेत, नो पॉइंट. बैठ्या स्थितीत कुस्ती बाहेर आहे ती.
समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
ठाणे शहर कुस्तीगीर संघाचे प्रतिनिधी रमाकांत पाटील, तुकाराम खुटवळ यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांचे सहर्ष स्वागत आहे.
सत्तर सत्त्याण्णव किलोचे पैलवान, नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे, ताबडतोब संपर्क करा.
आणि पाच एक आकडा क्रमांक.
सत्तर व सत्त्याण्णव किलोचे पैलवान, नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे, ताबडतोब संपर्क करा. शेखर यादव, गजानन कुलकर्णी, अक्षय वाघ.
सं-, संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ मराठे अहिल्यानगर विजय.
अभिनंदन पहलवान सौरभ मराठे.